गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, ज्या काही माझ्या आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. कारण की आशाताई ज्यावेळेस काम करतात तर त्यावेळेस बऱ्याच वेळेस काय होतं तर त्या जे काही काम करत असतात तर त्याची तपासणी करण्यासाठी किंवा व्हिजिटसाठी वरचे आपल्या TMO ऑफिसचे अधिकारी असतील किंवा मग आपल्या SDA म्हणजे आपल्या जो काही जिल्हा असेल तर म्हणजे DHO ऑफिसचे टीम वगैरे येते. तर अशा वेळी आशांचे ज्यावेळेस रजिस्टर वगैरे चेक होतात तर ती रजिस्टर व्यवस्थितरित्या नसतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्या प्रकारचं रजिस्टर आशांनी कशा प्रकारे अद्ययावत ठेवायचं किंवा कुठलं रजिस्टर आशांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे की जे तिनं अद्ययावत म्हणजे अपडेट करणं, नियमितपणे अपडेट करणं महत्त्वाचं आहे. तर याबाबतची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ आशाताईंसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे आशाताई व्हिडिओमधून स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं मात्र करून घ्या. तर बघा, तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आशांचं काम हे माता आणि बालक यांचं आरोग्य किंवा त्यांचं लसीकरण वगैरे असेल किंवा त्यांचे व्हिजिट वगैरे असेल तर याच्याशी सर्वात जास्त म्हणजे या टॉपिकशी सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आशाताईंनी काय केलं पाहिजे तर जी काही त्यांच्या भागातील जी काही गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील तर यांना ज्यावेळेस त्या गृहभेटी देतात तर त्यावेळेस त्यांच्या गृहभेटीमध्ये त्यांनी त्या गरोदर मातेला, स्तनदा मातेला कुठल्या प्रकारचं समुपदेशन केलं किंवा त्यांची व्हिजिट वगैरे घेतल्यानंतर त्यांना म्हणजे काय आढळून आलं, त्यांचं म्हणजे कुठल्या प्रकारची तपासणी केली किंवा कुठल्या प्रकारचं समुपदेशन केलं, हे आशाताईंनी त्यांचं जे गृहभेटीचं म्हणजे दैनंदिन गृहभेटीचं जे काही रजिस्टर आहे तर त्यामध्ये व्यवस्थितरित्या लिहून ठेवायचं आहे. आणि त्याखाली ज्यांना म्हणजे ज्या घराला व्हिजिट वगैरे दिली आणि कुठल्या तारखेला त्यांनी ही व्हिजिट दिली, कुठलं समुपदेशन केलं तर ते देखील व्यवस्थित लिहून त्या घरातील त्या मातेची, गरोदर माता असू, स्तनदा माता असू, तर त्यांचं त्या ठिकाणी साईन घ्यायला विसरायचं नाही. तर त्यानंतर पुढे जाऊन सांगायचं झालं तर जे काही लसीकरणाचं रजिस्टर असतं तर ते देखील आशाताईंनी अपडेट ठेवणं म्हणजे अद्ययावत ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर म्हणजे ज्यावेळेस आपण अपेक्षित यादी काढून देतो तर ह्या अपेक्षित यादीसाठी देखील जेव्हा लाभार्थी आपल्याला काढायचे असतात तर त्यावेळेस हे लसीकरणाचं रजिस्टर आपलं अपडेट असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपलं RI सत्र जे असतं तर त्यामध्ये आपण ह्या महिन्यामध्ये कुठले लाभार्थ्यांचं लसीकरण झालं म्हणजे कुठली लस त्या लाभार्थ्याला दिली, BCG असू, पेंटा फर्स्टपासून थर्डपर्यंत असू, तर त्यासोबत दिल्या जाणाऱ्या ज्या काही रोटा व्हायरस असतील किंवा OPV वगैरे असेल तर सगळ्यांच्या तारखा वगैरे व्यवस्थित लिहून आणि कुठली लस बाळाला दिली, कुठली लस द्यायची राहिली हे सगळं अद्ययावत ठेवणं आशाताईंनी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे पहिलं तर गृहभेटीचं रजिस्टर त्यांनी अद्ययावत ठेवायचं आहे. तर या गृहभेटीमध्ये त्यांनी कुठल्याही म्हणजे समजा एखादा साथजन्य रोग आपल्या भागात आढळत असेल किंवा म्हणजे 4-5 जणांपेक्षा अधिक जणांना जर एकाच प्रकारची लक्षणं वगैरे आढळत असतील तर ते देखील आशाताईंनी त्यांचं जे काही गृहभेटीचं रजिस्टर आहे तर त्यामध्ये व्यवस्थितरित्या लिहून ठेवायचं आहे. तेथील माणसांना त्यावरती त्यांनी कुठल्या प्रकारचं समुपदेशन केलं हे देखील त्यांनी लिहून त्यांच्या सह्या वगैरे देखील घ्यायचं आहेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आशाताईंचं गृहभेटीचं रजिस्टर आहे तर ते त्यांनी अद्ययावत ठेवणं आणि ज्या ठिकाणी व्हिजिटला जातील, ज्या दिनांकाला जातील, जे समुपदेशन करतील ते आणि तिथल्या घरातील लोकांच्या साईन वगैरे घ्यायला विसरायचं नाही. दुसऱ्या नंबरचं सांगायचं झालं तर जे काही त्यांचं लसीकरणाचं रजिस्टर वगैरे आहे तर ते म्हणजे गरोदर मातेचं लसीकरण असो किंवा जे काही त्यांचं बाल म्हणजे जे आपण 0 ते 5 वर्षातील बालकांना लसीकरणासाठी बोलवतो तर त्यांचं संपूर्ण लसीकरण आशाताईंनी या लसीकरणामध्ये अद्ययावत ठेवायचं आहे. तर त्यानंतर सांगायचं झालं तर जन्ममृत्यूचं रजिस्टर हे देखील अद्ययावत असणं आवश्यक आहे. प्रत्येक म्हणजे जन्म झाला की लगेच त्याची व्यवस्थित नोंदणी वगैरे आपण लगेच आपल्या रजिस्टरला लिहून घ्यायचं आहे. मृत्यू झालं तरी त्याचं कारण वगैरे, दिनांक, त्या व्यक्तीचं वय वगैरे सगळं काही लिहून अद्ययावत ठेवायचं आहे. आणि पुढे जाऊन सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला नेहमी सांगते की जे काही आपलं पात्र जोडप्यांचं रजिस्टर आहे ते देखील अद्ययावत असणं आवश्यक आहे. तर यामध्ये म्हणजे आपल्याला जो काही अपत्यातील अंतराचा लाभ ESB असेल म्हणजे अपत्यातील अंतराचा जो विवाहानंतर 2 वर्षानंतर म्हणजे 2 वर्षाच्या अंतरात आणि 2 अपत्यांमध्ये 3 वर्षाच्या अंतरात जो काही आपल्याला 500 रुपयाचा लाभ प्रति लाभार्थी मिळत असतो तर तो मिळवण्यासाठी हे पात्र जोडप्याचं रजिस्टर व त्यामध्ये जे काही आपण गर्भनिरोधक साधनं त्या म्हणजे त्या कुटुंबियां म्हणजे त्या पात्र जोडप्याला पुरवीत असू तर ते कुटुंब नियोजन साधन कुठल्या दिनांकाला आपण त्यांच्या घरी व्हिजिट दिली, त्या पात्र जोडप्याला कुठलं समुपदेशन केलं किंवा कुठलं त्यांना म्हणजे गर्भनिरोधक साधन वगैरे वापरायला सांगितलं तर त्यांचं वाटप कुठल्या तारखेला केलं ते लिहून त्याखाली त्या पात्र जोडप्याच्या सह्या घेणं देखील अतिशय आवश्यक आहे. कारण ह्याच रजिस्टरामधील या ज्या काही साईन घेतलेल्या आहेत किंवा आपण जे काही गर्भनिरोधक साधने वगैरे वाटलेले आहेत तर त्याचं झेरॉक्स देखील आपल्याला आपल्या ह्या अपत्यातील अंतराचं जे काही मंथली वाउचर आहे तर त्याला जर आपलं अपत्यातलं अंतर निघलं त्या महिन्यामध्ये तर 500 रुपयाचा लाभ मिळवण्यासाठी ते त्याला जोडणं आवश्यक असतं. त्यामुळे हे देखील अद्ययावत असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर मासिक पाळीचं जे काही रजिस्टर आहे तर हे देखील खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक महिन्याला आपल्याला नवीन ANC वगैरे काढायचे असतील तर प्रत्येक जे काही आपल्या पात्र जोडप्यातील म्हणजे पात्र जोडप्यातील महिला आहे तर त्यांचं जे काही पाळीचं रजिस्टर आपण तयार करतो तर त्यांना ते देखील आपण प्रत्येक महिन्याला अद्ययावत ठेवणं आवश्यक आहे.
प्रत्येक त्या महिलेला आपण फोन करून वगैरे विचारलं पाहिजे किंवा व्हिजिटमध्ये अशी महिला आढळल्यास तिला तिच्या पाळीच्या तारखा विचारून व्यवस्थित त्या रजिस्टरला लिहून ठेवल्या पाहिजेत. म्हणजे जन्ममृत्यू रजिस्टर, त्यानंतर आपलं जे कुटुंब पाहणीचं रजिस्टर आहे तर हे देखील अद्ययावत ठेवणं आवश्यक आहे. तर या कुटुंब पाहणीच्या रजिस्टरामध्ये देखील ज्या काही कॉलम असतील तर यावरचा व्हिडिओ मी पाठीमागे टाकलेला आहे बघा की कुटुंब पाहणीचं रजिस्टर नेमकं कशा प्रकारे बनवायचं ते तुम्ही तेवढा व्हिडिओ बघून घ्या. तर यामध्ये देखील बऱ्याच गोष्टी आपण अपडेट कराव्या लागतात किंवा मग जे काय आपण दर महिन्याला जे काही आरोग्याचं रजिस्टर म्हणजे ग्राम आरोग्य रजिस्टर लिहितो तर त्यामध्ये देखील कुठल्या व्यक्तीला BP आहे, शुगर आहे ते आपण त्याच्या पुढे लिहायचं आहे किंवा कुठला आजार वगैरे आहे ते तो व्यक्ती कुठं ट्रीटमेंट वगैरे घेत आहे, तर अशा प्रकारे हे ग्राम आरोग्य रजिस्टर आहे हे देखील आपण अपडेट ठेवणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारची अजून एक दोन रजिस्टर आहे तर ती देखील तुम्ही अद्ययावत ठेवणं, म्हणजे मला एवढं सांगायचं आहे की जे आशांची रजिस्टर आहेत तर ते सर्वच तुम्ही अद्ययावत ठेवत चला. तुमचं स्लाईडचं असेल म्हणजे तुम्ही प्रत्येक महिन्याला ज्या काही BS किंवा स्लाईड म्हणजे रक्त नमुने तुम्ही गोळा करता तर ते देखील रजिस्टर अद्ययावत ठेवा. त्यानंतर तुमचं जे स्पुटम सॅम्पलचं रजिस्टर असेल म्हणजे थुंकी नमुने तुम्ही जे काही कलेक्ट करता ते अद्ययावत ठेवा. VHNSCचं रजिस्टर असेल, VHNDचं असेल, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर जास्त करून आता फोकस ज्या काही आपण माता बैठकी 3 घेतो, किशोरी बैठकी घेतो, त्याचं प्रोसिडिंग वगैरे व्यवस्थित लिहून ते रजिस्टर प्रत्येक महिन्याला अपडेट करत चला. कुठल्या महिन्यामध्ये कुठल्या टॉपिकवरती आपण बैठक घेतली ते देखील त्यामध्ये नोंदवत चला. प्रोसिडिंग शॉर्टमध्ये लिहित चला, त्या प्रोसिडिंगचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती प्रत्येक महिन्याला मिळून जातील. तर ह्या ज्या काही बैठकी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. VHND, VHNSC, माता बैठकी 3, किशोरी बैठक ह्या सर्वांचं रजिस्टर तुम्ही व्यवस्थित अपडेट ठेवत चला. तर आणि कुठलाही मग आपले जर रजिस्टर अपडेट असतील किंवा आपण अद्ययावत ठेवलेले असतील तर कुठलाही अधिकारी येऊ द्या, आपण जे काही काम करतो हे तोंडाने सांगण्यापेक्षा ज्यावेळेस आपण आपली रजिस्टर त्यांना चेकिंगसाठी देतो तर ही रजिस्टर पाहूनच ते आपलं काम पाहत असतात. कारण ज्यावेळेस प्रत्यक्ष एखादा रोग वगैरे येत असेल किंवा कुठल्या टॉपिकवरती त्यांनी व्हिजिट दिली असेल तर तो कुठलाही टॉपिक असू द्या, आपल्यावरचे जे काही कर्मचारी असतात ते परमनंट वगैरे असतात. आणि आशा म्हणजे आपण ज्या आशाताई आहोत तर ते काय आपल्याला अजून कर्मचाऱ्याचा दर्जा वगैरे नाही किंवा आपण परमनंट कर्मचारी नाही, त्यामुळे हे वरचे जे सर्व लोक आहेत ते आपल्यावरती कुठलंही म्हणजे कुठलंही जर त्यांच्यावरती दोष म्हणजे यायला लागला किंवा काम कमी वगैरे झालं तर त्याचा डायरेक्ट ते आपल्यावरती म्हणजे आशाताईंवरती ढकलून देतात की आशाताईंनी ही माहिती दिली नाही म्हणूनच हे काम झालं नाही. तर अशा वेळी आपल्याला पुरावा म्हणून दाखवण्यासाठी हे आपली रजिस्टरच आपला आरसा असणार आहेत. त्यामुळे रजिस्टर व्यवस्थित ठेवा. गृहभेटीचं रजिस्टर आहे ते जास्त करून व्यवस्थित ठेवा. कुठल्या पण घरी कुठल्या पण टॉपिकवरती तुम्ही व्हिजिट दिली असेल तर त्याची दिनांक, त्या व्यक्तींच्या जे काही समुपदेशन केलं, कशावरती केलं, त्याचा दिनांक आणि त्याखाली सह्या घ्यायला विसरू नका, कारण हे रजिस्टर तुम्हाला तुमच्या प्रत्येक म्हणजे ज्यावेळेस अधिकारी चेकिंगला येतात तर त्यावेळेस तुम्हाला ते वाचू शकतात किंवा तोच तुमच्या कामाचा आरसा असू शकतो. व्हिडिओ जर आवडला किंवा अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.